AWAZ कसमादेचा.
पिंपळनेरमध्ये पहाटेचा थरार. सेवानिवृत्त शिक्षिकेच्या घरी दोन चोरांचा जबरदस्तीने प्रवेश करण्याचा प्रयत्न. महिलांच्या सतर्कतेमुळे प्रयत्न फसला. पिंपळनेर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पहाटे साडेतीनच्या सुमारास सेवानिवृत्त शिक्षिकेच्या घरी दोन चोरांनी जबरदस्तीने प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. मात्र एका कामगार महिलेच्या सतर्कतेमुळे आणि गृहस्वामिनींच्या धैर्यामुळे हा प्रयत्न अयशस्वी ठरला. ही घटना पिंपळनेर येथील प्रभात हॉटेलजवळील राजमाता हॉकिंग परिसरातील आहे. सेवानिवृत्त शिक्षिका सुरेखा शिंदे यांच्या घराच्या पुढील खिडकीची लोखंडी सळई मशीनने कापण्याचा प्रयत्न दोन हिंदी भाषिक चोरांकडून सुरू होता. त्याचवेळी नजीकच्या बांधकामावर राहणाऱ्या एका कामगार महिलेने आणि तिच्या मुलानेही हालचाल पाहिली. तात्काळ आरडाओरडा करत त्यांनी चोरांना हटकले. घाबरलेल्या चोरांनी संतापाने त्या महिलेवर आणि मुलावर दगडफेक केली. दरम्यान दुसऱ्या एका चोराने घराच्या मागील खिडकीतून आत प्रवेश केला. परंतु शिंदेंनी प्रसंगावधान राखत स्वतःला बेडरूममध्ये बंद केले आणि त्वरित मुलींना, नातेवाईकांना तसेच पोलिसांना कळवून पोलिसांनीही वेळ न घालवता घटनास्थळी धाव घेतली. पोलीस गाडीचा सायरन ऐकताच चोरांनी पळ काढला. तब्बल वीस मिनिटे चाललेला हा प्रकार कोणतीही मोठी हानी न होता टळला. पिंपळनेर शहराचा विस्तार वाढल्यामुळे हा परिसर शहराच्या बाहेरच्या बाजूस येतो. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
शिक्षिका आहे, शिंदे मॅडम म्हणून मला सगळे ओळखतात. आज माझ्या घरी तीन वाजेपासून चोरांनी धुमाकूळ केलेला होता. मी पावणे तीन वाजेपासून मला थोडं वाटत होतं काहीतरी आहे, खरबड आवाज येत होता, पण मी काही उठली नाही. पण साडेतीन वाजता जेव्हा माझ्या दाराचं हँडल फिरत होतं त्यावेळेला मी बघितलं कोणीतरी आहे मध्ये. मग मी जोर जोरात ओरडत होती. प्रज्योतला फोन लावला, पोलीस स्टेशनला फोन लावला, पवन घरटेला फोन लावला आणि पडदा जेव्हा उघडला त्यावेळेला ते दोन, एक भिंतीवर उभा होता आणि एक खाली उभा होता. ते कापत होते आणि कापत असताना मी त्यांना इतक्या घाणेरड्या शिव्या दिल्या, ते मला चुप करत होते, चुप असा आवाज करत होते. समोरच्या अनिताला मी आवाज दिला, तिचा तो पुतण्या होता, त्याला त्यांनी दगड मारला. मी वीस मिनिटापर्यंत दार पूर्णपणे दाबून ठेवलेलं होतं, म्हणून आज मी वाचलेली आहे. पोलीस लोक आले नंतर, जेव्हा पोलिसांची गाडी आली त्यावेळेला ते उड्या मारून पळून गेले.
साधारण किती संख्या होती त्यांची?
ते चार लोक होते. इथे बाहेर दोन होते आणि मध्ये दोन होते. कारण ते दोन जे बोलत होते ना, जल्दी करो जल्दी करो, पटकन कर, जल्दी करो असं बोलत होते ते. आणि हा बाहेरचा जो होता, मी शिव्या घालत होती, तर तो म्हणत होता चुप. त्या कारण समोरच्या पोरीने पण ऐकलं, चुप म्हणत होते त्यावेळेला.
हम्म. भाषा कोणती होती त्यांची?
भाषा त्यांची काही कळाली नाही, ते फक्त चुप चुप करत होते आणि जल्दी कर म्हणत होते.
हिंदीमध्ये बोलत.
हो, हिंदी बोलत होते ते.